बातमी आहे बिबट्याने दुचाकी स्वारावर केलेल्या हल्ल्याची. बापू सोपान साळवे हे काल रात्री 9 वाजता दुचाकीवरून साकोरी गावात जात असताना बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केलाय. आरडाओरड केल्याने या हल्ल्यातून साळवे सुदैवाने बचावले आहेत. या परिसरात बिबट्याने दुचाकी स्वारांवर हल्ला करण्याची ही आठवड्यातील दुसरी घटना असल्याने वन विभागाने या घटनेची दखल घेऊन आज तात्काळ पिंजरा लावला आहे. माणसांवर वारंवार होणाऱ्या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. पाहुयात आमचे ब्युरो चीफ रामदास सांगळे यांनी बापू साळवे यांच्याशी केलेली ही बातचीत.
ही व्यक्ती आहे माझ्याबरोबर बापू साळवे, यांच्यावरती रात्री बिबट्याने हल्ला केला. हे गाडीवरून जात होते. गाडीवरती जाताना रात्री बिबट्याने यांच्यावरती अचानक हल्ला केला. सुदैवाने कोणती हानी झाली नाही. सुदैवाने ते बसलेले आहेत. ते आज आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. रात्री तुम्ही किती वाजता घरातून निघले होते आणि तुमच्याबरोबर कोण होतं, गाडीवर तुम्ही चालले होते, कधी हल्ला झाला, काय सांगा?
रात्री 9 वाजता माझ्यावरती हल्ला झालेला आहे. मी घरून जीआरचं पाणी नव्हते म्हणून 9 वाजता जीआर घेतला आणि गावात निघलो पाणी भरण्यासाठी. तर पाणी भरायला जात असताना सरपंच पांडुरंग मनाजी साळवे यांच्या शाळेच्या पुढे 200 फूट अंतरावरती एक कॉर्नरला वाघ दबा धरून बसलेला होता. मला कोणताही अंदाज नसताना वाघाने डायरेक्ट हल्ला केला. हल्ला केल्याच्या नंतर माझ्या गाडीला जो जीआर बांधलेला होता तो जीआरवरती वाघाची झेप पडली. झेप पडल्याच्या नंतर जीआरला वाघाचे पंजेसुद्धा वटलेले आहेत. मी आरडाओरडा केला, गाडी माझी पण होलपाटली. आरडाओरडा केला, पुढून एक जोडीदार आला, भीष्माचार्य भगवान बनकर. त्या जोडीदाराने मला मग विचारले, काय झाले काय झाले काय झाले? अरे म्हणले वाघ आहे, थांब पुढं जाऊ नको, जाऊ नको, थांब पुढं. मग पुढं गेल्याच्या नंतर त्याने मला थोडं सावकाश हे केलं, शांत केलं. शांत केल्याच्या नंतर आम्ही तिघांनी परत दोघांनी परत गाडी वळवली आणि त्यांच्यावरती लावली. 3 बिबटे आहेत सलग तिथून चालले होते रस्त्याने जात असताना परत सुद्धा मागं वळून बघत होते.
मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा एक हल्ला झाला होता मोटरसायकलवरती, तोच जागा आहे का, त्याच ठिकाणी हल्ला झाला होता का?
हा हा त्याच ठिकाणी 500-600 फुटाचं अंतर आहे साहेब, नाही तर त्याच ठिकाणी, कारण की बिबट्या त्याच वावरमध्ये तिथेच त्याचा वावर आहे संपूर्ण. तेवढी जागा 500-600 फुटाच्या जागेतच तो कदम वावरत असतोय. याच्या पाठीमागे 4 दिवसापूर्वी रात्री तर माझ्यावरती डायरेक्ट हल्ला झाला, पण 5 दिवसापूर्वी याच्या आधी सुद्धा मी शाळेच्या पुढच्या कॉर्नरला त्याला पाहिलेलं होतं.
तुम्हाला जीवदान भेटलं असंच म्हणावं लागेल. तर या ठिकाणी तुमची एक मागणी काय असेल की वन विभागाने काय करावं त्या ठिकाणी?
जीवदान भेट.
आता पिंजरा लावला तर आहेच त्यांनी, आज तुमची जी घटना घडली काल तर पिंजरा तर लावलेलाच आहे आज.
हां हा लावलेला आहे.
तर अजून तुमची एक मागणी काय असेल एक जागरूक नागरिक म्हणून?
माझी जागरूक नागरिक म्हणून अशी मागणी आहे की रस्त्याच्या कडेला घाण कुणीही ठेवू नये. रस्त्याच्या कडेची घाण ही तोडून साफ केली पाहिजे, जेणेकरून रस्ता आपल्याला मोकळा दिसला पाहिजे. रात्रीची लाईटसुद्धा रात्रीची असते, पाणी भरायला याला त्याला मोटर चालू करायला जावं लागतंय. तेव्हा आमचं म्हणणं एवढंच आहे, माझं म्हणणं एवढंच आहे की रस्त्याच्या कडेची घाण कोण लोकांनी तोडून घ्यावी आणि ग्रामपंचायत साकोरी यांनी सुद्धा याच्याकडे लक्ष दिले पाहिजे.
रस्त्याच्या कडेला घाण ठेवलीच नाही पाहिजे. झाडे झुडपे टणटणी वगैरे ही काही कामाची नाही आहे.
आपण पाहिलं की या ठिकाणी हे जे व्यक्ती आहेत हे यांना एक जीवदान भेटलं असंच म्हणावं लागेल. यांच्यावरती रात्री बिबट्याने हल्ला केला आणि हे बालनबाल बचवलेले आहेत. मोठ्या प्रमाणात बिबट्यांचे हल्ले या ठिकाणी होतात. वन विभागाने दखल घेतली पाहिजे आणि नागरिकांनी ही सतर्क राहणं आपल्याला महत्त्वाचं दिसून आहे. कॅमेरामन भालेरावसह रामदास सांगळे, Aapla Awaj, साकोरी.